Audio Jungle. Audio Jungle.
जय शिवराय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती त्याच्या जागेचा जो विषय होता, गेल्या अनेक महिन्यापासून तो विषय चालू होता. सुरुवातीलाच आम्ही त्याला प्रोसिडिंगमध्ये विरोध केलेला आहे, लेखी पण आम्ही लेटर दिलेलं आहे. तरी पण आमचे नेते माऊली शेठ असतील, संतोषदादा असतील, मला मी मुंबईला कामानिमित्त मुंबईला असल्यामुळे, माझा व्यवसाय मुंबईला असल्यामुळे वेळोवेळी खऱ्या अर्थाने मी हजर होऊ शकत नाही. तेव्हा मी खऱ्या अर्थानं संतोषदादा आणि माऊली शेठ यांची दिलगिरी व्यक्त करतो की विषय असा आहे, माऊली शेठ तुम्ही पळत असता, परंतु माझा व्यवसाय मी वेळोवेळी येऊ शकत नाही. परंतु विषय जागेच्या विषयाचा असा आहे की जागेचा जो व्यवहार झाला तो व्यवहार ॲक्च्युली आता माऊली शेठने सांगितलं की ओरिजिनल भाव काय, आपला रेडी रेकनर काय आणि काय भावामध्ये झाला, हा ॲक्च्युली चुकीचा व्यवहार झालेला आहे. आता याच्यामध्ये मी असा एक विचार करतो की हा खऱ्या अर्थानं सत्तेचा गैरवापर आहे. बाजार समितीमध्ये सत्ता, जिल्ह्यात सत्ता, राज्यात सत्ता आणि देशात सुद्धा सत्ता, हा सत्तेचा गैरवापर असल्यामुळे त्यांनी तो आमच्या सर्वांना खऱ्या अर्थाने फाट्या मारण्यात आलेला आहे. तर म्हणजे माज म्हणा की घमेंड म्हणा, जी काय असेल, परंतु हे चुकीचा व्यवहार आहे. हा शेतकऱ्यांचा पैसा आहे. हा शेतकरी बांधव रात्रंदिवस आपल्या शेतामध्ये कष्ट करीत असतो आणि हा पैसा चुकीच्या ठिकाणी चाललेला आहे. तेव्हा माझी खऱ्या अर्थाने विनंती, सर्व शेतकरी बांधवांना विनंती की आपण सर्वांनी माऊली शेट्टी जे आवाहन केलं की 21 तारखेला 10 वाजता शिवाजी चौकामध्ये आपण सर्वांनी यायचं आहे आणि या झालेल्या व्यवहाराला आपण विरोध करायचा आहे. एवढंच नव्हे तर या बाजार समितीमध्ये जे इलेक्शन जे होतं ते ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटी सदस्य यांच्या माध्यमातून होत असतं. तर माझी खऱ्या अर्थाने विनंती आहे ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटी सदस्यांनी की आपण सुद्धा आपल्या ग्रामपंचायतमध्ये आणि सोसायटीमध्ये याचा खऱ्या अर्थाने निषेध व्यक्त करा आणि याला कुठेतरी चाप बसला पाहिजे. ही असं चालता कामा नये, कारण हा सर्व शेतकऱ्यांचा पैसा आहे, हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी कामी लागला पाहिजे. अशी खऱ्या अर्थानं मी सर्वांनी निषेधच करणे योग्य, कारण की इलेक्शन रामभाऊ हे ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटी सदस्य यांच्याच माध्यमातून असतं आणि त्यांनी तोडल्यापुरताच कारभार चालला आहे. त्यांना बाकीच्या शेतकऱ्यांचं काही पडलेलं नाही. जो तरकारी करतो तो कुठला बायको दुसऱ्या गावावरून काही माल घेऊन येतो, काही दुसऱ्या तालुक्यातले असतात, त्यांचं काही पडलेलं नाही. त्यांनी फक्त ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटी सदस्य वेळेला फक्त हाताशी धरायचे. हा आमचा चांगला अनुभव आहे, कारण बऱ्याच ठिकाणी मी ग्रामपंचायतमध्ये गेलो, सोसायटीमध्ये गेलो, तर हा मला पाहायला मिळते. तेव्हा माझी विनंती आहे सर्वांना की आपण कुठेतरी याला विरोध केला पाहिजे आणि हा चाललेला हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे. आणि आम्ही सर्वजण, मी झालं, माऊली शेठ झाले, संतोष दादा झालं, आता प्रियंकाताई पण आल्या होत्या, मी नेहमी यांच्याबरोबर आहे, इथून मागे होतो, आजही आहे, उद्या पण राहील. परंतु साहेब मी आपल्याला विनंती करतो की गैरसमज करून घेऊ नका. माझ्या व्यवसायानिमित्त मी मुंबईला असल्यामुळं मला वेळोवेळी हजर राहता येत नाही. ही खऱ्या अर्थाने मी माऊली शेठ आणि संतोषदादाची दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.